नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना अख्ख्या मसूरची आमटी दाखवणार आहे. ही बघा, ही मसूर आहे, ही मी भिजवून घेतलेली आहे आणि बघा, ही अख्खी मसूर आहे, याची मी तुम्हाला आमटी दाखवते. याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते आणि 1 ग्लास पाणी टाकते आणि 3 शिट्या करून घेते. याच्या 3 शिट्या करून घेते. हे बघा, 3 शिट्या झालेल्या आहेत आणि अख्खी मसूर बघा किती मस्त उकडून घेतलेली आहे मी. 3 शिट्या केल्या ना का मस्त मसूर उकडते बघा, हे किती भारी उकडलेली आहे. आता याला फोडणी द्यायची, ती दाखवते तुम्हाला. हे बघा, मसूरची आमटी बनवायची आहे ना, त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे, गरम मसाला घेतला आहे आणि हे गोडं वाटण आहे, हे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि हे सगळे मसाले आहेत, लाल तिखट, हळद, मीठ आणि तेल. हे बघा, आता पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालते. 2 पळी तेल टाकलेलं आहे. आता लसूण आणि कढीपत्ता टाकते. लसूण कढीपत्ता झालेला आहे, फोडणी चांगली. आता याच्यामध्ये मी मसाला टाकते. हा बघा, लाल तिखट टाकते, आमचा मालवणी मसाला. त्याच्यामध्ये मी टाकते आलं लसूण पेस्ट, आलं मिरची लसूण अशी पेस्ट आहे, ही टाकते. हे चांगलं मी परतून घेते आता. आणि याच्यामध्ये मी आता टाकते गोडं वाटण. हे गोडं वाटण आहे, हे टाकते. कांदा, खोबरा, आलं, लसूण सगळं याच्यामध्ये असतं आमचं. ओलं खोबरं वगैरे त्याचं वाटण आहे, ते गोडं वाटण मी तुम्हाला दाखवलेली आहे रेसिपी गोड्या वाटपाची. आता ह्याच्यामध्ये मी टाकते गरम मसाला. तुम्ही अशी अख्ख्या मसूरची आमटी करून बघा, मस्त लागते भातावर, भाजीची गरज नाही. असं चांगला मसाला ना परतून घ्यायचा. आता मी फोडणी देते.
हे बघा किती मस्त झालेली आहे आणि कलर बघा किती छान आलेला आहे. हे बघा याच्यामध्ये मी हळद टाकते. मगाशी फोडणीला घातली नाही मी, कारण ती जळते म्हणून मी वरून टाकते हळद. हे बघा याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकते. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे आहे ना तेवढी तुम्ही करू शकता. हे बघा बघा किती छान झालेली आहे मसूरची आमटी, अख्ख्या मसूरची आमटी बघा. आणि 3 शिट्या घ्यायच्या बघा किती मस्त गाळ होऊन जातो. हे बघा आता मी चवीनुसार मीठ टाकते. आता चांगली उकळून दे, नंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा अख्ख्या मसूरची आमटी बघा किती भारी झालेली आहे आणि कलर पण किती भारी आलेला आहे बघा, आणि किती मस्त झालेली आहे बघा. अशी तुम्ही बनवा, मस्त होते आणि भाताबरोबर खायला मन छान लागते. आता ही तयार झालेली आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकते. हे बघा एक नंबर झालेली आहे. आणि माझा ना इंस्टाग्राम ID आहे मधुरा तळेकर म्हणून, तिथे जाऊन तुम्ही ना आमच्या रील्स असतात ते जाऊन तुम्ही बघा आणि लाईक पण करा आणि फॉलो पण करा सगळ्यांनी. हे बघा अख्ख्या मसूरची आमटी कशी झाली ना ती कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवा आणि बनवून झाल्यानंतर कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.